शिवाजीराजे, छत्रपती शंभूराजे, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तमाम महापुरुष यांच्या चरणी नतमस्तक होते. आज या ठिकाणी फाटारे हॉलमध्ये कुणबी सेना महाराष्ट्र राज्य सक्रिय कार्यकर्त्यांची बैठक आणि या बैठकीस उपस्थित असलेले, या विचारपीठावर विराजमान झालेले आपले सरसेनापती सन्माननीय आदरणीय विश्वनाथजी पाटील साहेब, या सभेस उपस्थित असलेले सरचिटणीस महाराष्ट्र राज्य डॉक्टर विवेक पाटील, कोकण संघटक राजाभाऊ कातकर, मराठवाडा संघटक श्री विष्णू कदम, परशुराम सावंत, नुकताच कार्यक्रमास हजेरी लावून गेलेले श्री शिवाजी बारे, श्री प्रकाश बारे, शहापूर तालुका अध्यक्ष श्रीयुत दिनेशजी निमसे, पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाशजी पाटील, वाडा तालुका प्रमुख श्रीयुत प्रल्हादजी शिंदे, प्रदीपजी हरड, सौ कोतरणीताई, या सभेस उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, आज खरं तर या ठिकाणी या विशेष बैठकीचं आयोजन साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे आणि सभा देखील तेवढीच महत्त्वाची आहे, कारण 18व्या लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि गेल्या 24 वर्षामध्ये एक ध्येय घेऊन, एक समाजाचा रहाटगाडा घेऊन या कोकणातून एक व्यक्तिमत्व अहोरात्र झटत आहे, ते म्हणजे आपले सर्वांचे आदरणीय विश्वनाथजी पाटील साहेब. सगळ्याच प्रलोभनांवर पाणी सोडून केवळ समाजाचं हित व्हावं, माझ्या शेतकऱ्यांच्या कष्टाचं चीज व्हावं, त्यांच्या शेतमालाला भाव मिळावा, माझी शेतकऱ्यांची मुलं सरकारी नोकरीमध्ये समाविष्ट झाली पाहिजे, त्यांच्या बेदखल कुळांचा प्रश्न सुटला पाहिजे, त्यांच्या जमिनीला लागलेलं 35 सेक्शन उठलं पाहिजे, हायवेमध्ये गेलेल्या जमिनींना योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे, माझ्या आदिवासी बांधवांना, माझ्या शेतकऱ्याच्या शेताला बारामाही सिंचन व्यवस्था झाली पाहिजे.
त्यांच्यावर विविध माध्यमातून होत असलेल्या खोट्या केसेस दाखल होऊ नये. माझा शेतकरी बांधव शेती आणि नोकरी याच्यामधून समृद्ध जीवन जगला पाहिजे. ह्या सगळ्या माध्यमातून हे सगळे शेतकऱ्यांचे विषय घेऊन दिल्लीपर्यंत दाद मागणारा एकमेव महाराष्ट्रातील नेता म्हणजे आदरणीय विश्वनाथजी पाटील साहेब. हे सगळे प्रश्न चर्चा करत असताना विविध प्रसार माध्यमांवर अशा चर्चा होतात की वेळोवेळी भूमिका बदलल्या जातात. काळानुसार जर आपण बदललो नाही तर आपण कालबाह्य होऊन जाऊ. आता कोणीही धोतर घालत नाही, कोणीही पंचे घेत नाही, कोणीही टोपी घालत नाही. आपण सुद्धा काळानुसार बदललो. आपले आजोबा आठवा, आपले पणजोबा आठवा, आपले वडील आठवा. आज आपण सूटबुटामध्ये, टायमध्ये लग्न समारंभाला जातो. आपण मागचं जुनं टाकून दिलं, आपण जुनी घर टाकून दिली, आपण आपला पेहराव सुद्धा बदलला. आज प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. अहो, गेल्या 10-15 वर्षामध्ये जुने डबडे मोबाईल सुद्धा फेकून दिले. आपण आता अँड्रॉइड फोन वापरतो, त्याच्याही पुढे जाऊन आता आपण आयफोन वापरतो. ती प्रतिष्ठा झाली आहे, ती काळाची गरज झाली आहे. मग समाजाच्या उन्नतीकरता जर वेळोवेळी, समाजाच्या हिताकरता जर वेळोवेळी काही भूमिका बदलाव्या लागल्या असतील तर त्याच्यामध्ये गैर काय आहे? त्याच्यामध्ये मुळीच काही गैर नाही. कारण जशा जशा परिस्थिती येत गेल्या, समाजाला जशी जशी दिशा मिळत गेली, त्या माध्यमातून साहेब समाजाच्याच हिताचं काहीतरी पुढे घेऊन जाण्याच्या उद्देशाने त्यांनी त्या भूमिका आपल्याला सर्वांना विश्वासात घेऊन, आपल्या सर्वांची मते विचारात घेऊन, किंबहुना आजची बैठक सुद्धा त्याचसाठी लावलेली आहे की लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये आपण पाठिंबा द्यायचा आहे, परंतु आपले जे काही प्रश्न आहेत ते शासन दरबारी जर सोडवले जात असतील, जर आपल्या प्रश्नांची उकल होत असेल, अशाच पक्षाला, अशाच नेत्याला पाठिंबा द्यायचा आहे. कारण आपण अनेक वेळा निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरून आपण आपली फसगत करून घेतलेली आहे. कारण आपला समाज अजूनही एकसंघ नाही, एक विचारी नाही आणि कोणतंही नेतृत्व ते मान्य करत नाही, कारण तो विविध पक्षांमध्ये विखुरला गेलेला आहे. आणि असं होत असताना या संघटनेची फार मोठी हानी झालेली आहे आणि जास्तीत जास्त हानी होऊ नये म्हणून काळाची पावले ओळखून ज्यांची केंद्रामध्ये, ज्यांची राज्यामध्ये सत्ता आहे त्या पक्षाला आपण गेल्या मागील 5 वर्षामध्ये पाठिंबा दिला होता. परंतु राज्यातील अस्थिरता पाहता आपल्या पदरात फार काही पडलं नाही आणि आता येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा आपण अटी शर्तींवर जर उतरलो तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भरीव असं काहीतरी मिळण्याची दाट शक्यता आहे आणि ते सत्य नाकारून चालणार नाही. आणि उपद्रव मूल्य जर दाखवलं नाही तर या परिस्थितीमध्ये आपली कोणी दखलही घेणार नाही, अशी सुद्धा परिस्थिती आहे. आणि म्हणूनच या बैठकीचं, या चिंतन बैठकीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. हे सर्वांनी आपण अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. केवळ निर्णय एकमताने घेऊन चालत नाही, कारण त्याचं खापर आपण सरतेशेवटी सेना प्रमुखांच्या माथ्यावर फोडतो आणि हे अत्यंत चुकीचं आहे, अत्यंत वाईट आहे. कारण यशाचे भागीदार सर्वजण असतात आणि अपयशाला कोणीही भाऊबंद नसतो. आणि अपयश अनेक वेळा सरसेनापतींनी उजळ माथ्याने पचवलेलं आहे, कारण त्यांनी कुणाचीही हानी करण्याच्या उद्देशाने ती पावलं उचलली नव्हती आणि स्वतःचं घर भरण्यासाठी सुद्धा ती पावलं उचलली नव्हती, तर समाजाचं आणि फक्त समाजाचंच हित या सगळ्या मतातून त्यांनी अधोरेखित केलं होतं. आणि म्हणून असं म्हटलं जातं की आपण युद्धामध्ये जिंकतो आणि तहामध्ये हरतो, परंतु आता आपल्याला युद्ध तर जिंकायचंच आणि त्याबरोबर तहसुद्धा जिंकायचंय. आणि म्हणून आपल्या सर्वांची साथ सेनाप्रमुखांना हवी आहे आणि त्या म्हणूनच या बैठकीचं, या चिंतन बैठकीचं आयोजन इथं केलेलं आहे. अनेक जण म्हणतात की तुम्ही संघटनेची जी भूमिका आहे ती सोडून, समाजकारण सोडून राजकारणाकडे चाललेला आहोत. अहो, सर्वसाधारण गोष्ट घ्या, आपण मार्केटमध्ये जातो किंबहुना सोनं खरेदी करायला जातो, आता लग्न सराई आपण कपडे खरेदी करायला जातो, आपण घर बांधतो, आपण गाडी घेतो. हे सगळं करत असताना, ही सगळी पैशाची उलाढाल करत असताना आपण जर सोनं घ्यायला गेलो तर एखादा ओळखीचा सोनार आहे का, चार पैसे कमी होतात का ते पाहतो. मुलाचं ॲडमिशन घेताना आपण तो प्रिन्सिपल ओळखीचा आहे, कोणी शिक्षक ओळखीचा आहे का हे पाहतो. का तर आपले चार पैसे वाचतील, आपला त्रागा वाचेल, आपला त्रास वाचेल आणि आपलं कुठेतरी हित जोपासलं जाईल, आपलं काम कुठेतरी 100% मार्गी लागेल, या भावनेतून आपण पुढचं पाऊल टाकत असतो. आणि म्हणून जर समाजाचं हित बघताना आपण आपल्या हिताच्या गोष्टी त्या पक्षाबरोबर जोडल्या गेल्या तर त्यात वावगं असं मला वाटतं काहीच नाही आहे आणि कुठेच त्यांचं चुकत नाही आहे. फक्त आपण त्यांना त्या त्या वेळेस बळ देणं, साथ देणं आणि विश्वास दाखवणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच या चिंतन बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण जास्तीत जास्त सक्रिय होऊन ज्या काही अटी शर्ती ठरतील त्याला आपण साक्षीदार होऊन आपण पुन्हा एकदा रणांगणात उतरायचं, आपली समाजाची ताकद दाखवून द्यायचं आणि त्या माध्यमातून आपले प्रश्न जो कोणी लोकसभेमध्ये मांडत असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न जो कोणी लोकसभेमध्ये मांडत असेल त्यांच्यासोबत आपल्याला जायचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच ही बैठक, ही चिंतन बैठक फार महत्त्वाची आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना जास्त काही बोलत नाही, लाईटसुद्धा गेलेली आहे, सभेची वेळसुद्धा बऱ्यापैकी संपत आलेली आहे आणि हे समारोपीय भाषण आहे मला तुमच्याशी बातचीत करायचा हा एक तुमचा एक लेखाजोखा आहे की गेल्या 24 वर्षामध्ये आपण जी तडफड करतोय, आपण ज्या संघटनेच्या माध्यमातून आपण जे सक्रिय कार्यकर्ते आहोत, आपण जे काही लढे उभारलेले आहेत त्याला कुठेतरी आता एक पूर्णविराम मिळण्याच्या माध्यमातून ही लोकसभा फार महत्त्वाची आहे आणि आपण पुन्हा एकदा जे सेनापतींना साथ देऊन ही लोकसभा अत्यंत लढवय्ये म्हणून आपण पार पडायचे, आपलं कार्यभाग त्याच्यामध्ये दाखवून द्यायचे, जेणेकरून आपल्याकडे कोणी बोट दाखवणार नाही की तुमचे कार्यकर्ते त्यावेळेस थंड बसले होते, तुमचे कार्यकर्ते कुठे दिसतच नव्हते, असं व्हायला नको. म्हणून आपापल्या विभागामध्ये, आपापल्या तालुक्यामध्ये, आपापल्या प्रभागामध्ये आपण कार्यकर्त्यांना सक्रिय होऊन आपला सहभाग दाखवायचा आहे, कारण आपण काहीतरी सहभाग दाखवल्याशिवाय आपण ठामपणे नेत्यांना जाबसुद्धा विचारू शकत नाही. ही एक जबाबदारीची जाणीव ठेवून आपण लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये काम करायचं आहे, अशा प्रकारचा एक संदेश तुम्हाला देते आणि इथेच थांबते. जय हिंद.